C C N Marathi, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
दि. चिखली अर्बन विद्यानिकेतन स्नेहसंमेलन ऋणानुबंध मातीचेचे उद्घाटन उत्साहात संपन्न. चिखली अर्बन बहुउद्देशीय संस्था संचालित चिखली शहरातील अग्रगण्य असलेली शाळा दि. चिखली अर्बन विद्यानिकेतनच्या वतीने विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन ऋणानुबंध मातीचे तीस जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिखली अर्बन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सतीश गुप्त हे होते. याप्रसंगी प्रास्ताविक करताना संस्थेचे सचिव डॉक्टर आशुतोष गुप्ता यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दि. चिखली अर्बन विद्यानिकेतन सदैव अग्रेसर असते. अभ्यासासोबतच क्रीडा, संगीत व इतर क्षेत्रातही आपल्या शाळेचे विद्यार्थी अग्रेसर आहेत. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सी बी एस ई बोर्डाने घेतलेल्या परीक्षेत विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा उज्ज्वल यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेतील शिक्षक वृंद अथक परिश्रम करतात. सी सी एन न्यूज मराठीसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
या बघ, चला तुम्ही समोरून जा.
प्रतापराव जाधव साहेब व सर्व मान्यवरांचे आगमन मंचा दोन हजार चौदा साली सुरू झाले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चिखली अर्बन विद्यानिकेतन सुरुवातीपासूनच कटिबद्ध आहे. संस्कृतीचे नाते घट्ट करण्याचे असते. विद्या विषय घेतला आहे तो महाराष्ट्र.
Ready for show? Join your hands, close your eyes.
Esteemed guest of our program today with thunderous applause. Chief Of today's program, Honorable
हे आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आहे. ही आपल्या सर्वांना व पुष्पगुच्छ देऊन आजचे आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांचे स्वागत आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सतीशजी गुप्ता सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. मी सीयूपीच्या शिक्षकांना
Thank you, sir. Thank
ताईंना सुद्धा विनंती करते की त्यांनी औक्षण करावे.
शाळा जरी असली तरी इंग्रजी शाळा ही करायची गोष्टी शिकवायच्या, अशा सगळ्या संस्कृतीशी नाळ जोडणारे आपल्या देशामध्ये जगातले सर्वात मोठे संख्येचे रेकॉर्ड त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकृती परीक्षण अभियानाने मोडलेले आहेत. जे जगामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नऊ हजार, काही दहा हजार, काही पाच हजार, काही पासष्ट हजार असे होते, ते वर्ल्ड रेकॉर्ड प्रतापरावजींच्या नेतृत्वात दीड कोटींनी आत्ता मोडलेले. साहेबांनी आत्ताच सांगितलं की सतरा तारखेला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या सर्टिफिकेट प्रेझेंटेशनचा कार्यक्रम हा होण्याची मुंबईला कन्फर्मेशन कालच मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. एकदा आपल्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने या पद्धतीने जगाच्या पटलावर एवढं मोठं काम केलं, त्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू.
त्यांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मित्र श्री आशुतोषजी गुप्त, आमचे विजूभाऊ कोठारे असतील, दादाजी असतील, सर्व हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाला. खरं म्हणजे या कार्यक्रमाची संकल्पना आपल्या संस्थेचे सचिव श्री आशुतोषजी आमचे मित्र यांची ती कल्पना होती की आपण हे केलं पाहिजे.
आणि त्यांच्या कल्पनेतून आणि त्यांच्याच संपूर्ण मार्गदर्शनाखाली आपल्या केंद्र सरकारमधील सर्व आमचं मंत्रालय असेल, आमचं सर्व देशभरामध्ये असणारे आमचे सर्व अधिकारी कर्मचारी असतील, आमचे बी एम एसचे विद्यार्थी असतील, प्राध्यापक, अध्यापक, प्राचार्य या सगळ्यांचं सहकार्य घेऊन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये देशभर ही योजना आम्ही राबवली आणि त्याला चांगलं यश आलं. जवळपास एक लाख आतापर्यंत चाळीस लाखापर्यंत एक कोटी चाळीस लाख एक कोटी चाळीस लाखाच्या जवळपास लोकांचं परीक्षण झालेलं आहे. आणि एवढं परीक्षण केल्यामुळं गिनीज बुक ऑफ वर्ल्डचे पाच रेकॉर्ड आपण प्रस्थापित केलेले आहेत. एवढं मोठं प्रकृती परीक्षण जगामध्ये कुठेही झालेलं नव्हतं आणि म्हणून निश्चितच त्यांच्या आपल्या शाळेमधल्या सुद्धा आजचं या ठिकाणचं जे थीम आहे या सगळ्यातून हे जाणवतं की त्यांची कल्पकता आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना आपल्या जुन्या चाली रीती, परंपरा, रूढी या सगळ्यांबद्दलची माहिती देणं. आज आपण पाहतो की नागपंचमीचा सण यायचा म्हटला की पंधरा दिवस अगोदर झोके बांधल्या जायचे. सगळे मुलं मुली, गावातल्या महिला सुद्धा झोके खेळायला त्या ठिकाणी जायचे. पोळ्याचा सण म्हटला की शेतकरी एक महिन्यापासून आपल्या बैलांना धुणं, साफ करणं, त्याला चांगलं चारा वगैरे देणं, खाद्य देणं, तयार बैल करणं, म्हणजे असे अनेक उत्सव आहेत. महिलांचा सुद्धा गौरीचा उत्सव असेल, गणपती उत्सवामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम दहा दहा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये चालायचे, आता दुर्गा उत्सवामध्ये त्या ठिकाणी चालतात. असे अनेक आपले सण आहेत. होळीच्या दिवशी वेगळ्या प्रकारचं सण आपण साजरा त्या ठिकाणी करतो, रंगपंचमी साजरी त्या ठिकाणी केल्या जाते. म्हणजे असे अनेक आपले हिंदू हिंदू संस्कृतीमधले अनेक सण अतिशय, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आजच्या या आधुनिक युगामध्ये आपण मोबाईल आणि टीव्ही मध्ये इतके व्यस्त आहोत आणि आमची ही मुलं जी आहेत ती अभ्यासामध्ये आणि त्यांना दिल्या जाणारं जे काही सिलेबस असते त्याच्यामध्ये ते एवढे व्यस्त आहेत की फक्त तेच व्यस्त नाही तर त्यांच्यासोबत त्यांचे पालक सुद्धा त्या ठिकाणी व्यस्त असतात. मुलांचं होमवर्क झालं का, त्यानं शाळेत गेला का, त्याचा अभ्यास बरोबर आहे का, अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी पालक लोकांचं सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांकडे, मुलांकडे लक्ष आहे. आणि म्हणून आज हा गॅदरिंग आपल्या चिखली अर्बन विद्यानिकेतनच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा.